Hi guys, welcome to my channel. तर आज आम्ही आलो आहोत परसगड किल्ला पाहण्यासाठी. भारताच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील एक उद्ध्वस्त डोंगरी किल्ला म्हणजेच परसगड किल्ला. परसगड किल्ला हा दहाव्या शतकातील असून तो रट्ट घराण्याच्या प्रसिद्ध शासकांनी बांधलेला आहे. सौंदतीपासून दोन किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. हा किल्ला सपाट मैदानावरती आहे. टेकडी किल्ल्याच्या वर एक मारुतीचे लहान उद्ध्वस्त मंदिर आहे. किल्ला स्वतःच निर्जीव आहे आणि त्यात जुन्या घराचे अवशेष देखील आहे. परसगड किल्ला हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. आदिलशाही व सावंतवाडीच्या खेम सावंत यांच्यावर कायमचे प्रभुत्व मिळवण्यासाठी या किल्ल्याची उभारणी करण्याचा निर्णय छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला. ज्यावेळी हा किल्ला पूर्ण तयार झाला आणि त्याचे उद्घाटन होते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्वतः उपस्थित होते. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी रायबा मालुसरे यांना किल्लेदार म्हणून नियुक्त केले. राजांनी त्यांना व त्यांच्या पाचशे सैनिकांना आदेश दिला की चंद्र सूर्य असेपर्यंत हा किल्ला जागा राहावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सैनिकांनीही तो आदेश पाळला आणि आजही परसगड किल्ला जागा आहे. परसगड किल्ला सोळाशे शहात्तर मध्ये बांधला गेला आहे आणि स्वराज्याच्या अखेरच्या टोकावर असल्याने या किल्ल्याला पारगड हे नाव देण्यात आले. कालांतराने पारगडचे परसगड असे नाव झाले. शेकडो पायऱ्या खाली उतरून आल्यानंतर आपल्याला खाली दोन गुहा दिसतील. एका गुहेमध्ये नैसर्गिक झरा आहे तर दुसऱ्या गुहेमध्ये मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये जमदग्नी ऋषी, परशुराम, राम सीता, नंदी, शिवलिंग यांच्या पौराणिक मूर्ती आहेत. तुम्हीही जर सौंदतीला आला तर नक्की परसगड किल्ल्याला व्हिजिट करा आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.